चैत्र शुक्ल तृतीया म्हणजेच गौरी तृतीया या दिवशी माहेश्वरी समाजातील सर्व कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया गौरी पूजन करून गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. देवी पार्वतीनं भगवान शंकरांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली होती. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्यांच्यासोबत विवाह केला. असाच उत्तम पती मिळवण्यासाठी आणि मिळालेलं सौभाग्य अमर व्हावं म्हणून माहेश्वरी समाजातील सर्व कुमारिका आणि विवाहित स्त्रिया होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चैत्र शुक्ल तृतीयेपर्यंत मनोभावे गौरीचं पूजन करतात. खेड माहेश्वरी समाजातील सर्व कुमारिका, महिला, माहेरवाशिणी यांनी एकत्र येऊन गोरीसर म्हणजे शिव पार्वतीचा विवाह सोहळा थाटामाटात आणि उत्साहात श्री शंकर मंदिर खामतळे येथे साजरा केला. मारवाडी पद्धतीनं विवाहातील सर्व रीतिरिवाज केले. तीन एप्रिल रोजी विविध स्पर्धा आणि खेळ महिला आणि मुलींसाठी घेण्यात आले. त्यातही सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाचं सुंदर नियोजन सुखदेवी करवा, नैना करवा, विद्या करवा आणि सीमा करवा यांनी केलं.